Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
नमस्कार, मी अनुषा, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. खरं तर लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने महाराष्ट्रात दररोज काही ना काहीतरी घडतंय. कुठे अजूनही उमेदवारांची चाचपणी सुरू आहे, कुठेही अजूनही मतदारसंघांमधून रस्सीखेच सुरू आहे, तर कुठे काही प्रमाणात आपल्याला पक्षांतर सुद्धा होताना पाहायला मिळतात. फोडाफोडीचं राजकारण सुद्धा थोड्याफार प्रमाणात हे सुरूच आहे. आणि या सगळ्यामध्ये खरं तर एक राजीनामा येऊन पडलेला आहे, ज्याच्यामुळे महाविकास आघाडीचं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं थोडंसं टेन्शन जे आहे ते वाढू शकतं. हे टेन्शन कुठे वाढू शकतं तर भिवंडी या लोकसभा मतदारसंघामध्ये. आता का, याचं प्रमुख कारण आहे ते म्हणजे की भिवंडीचा हा लोकसभेचा मतदारसंघ खरं तर आघाडीच्या जागा वाटपामध्ये असतो काँग्रेसकडे, पण यावेळेला आपल्याकडे एक उमेदवार आयात करून, म्हणजे एक नेता आयात करून त्याला तिथनं उतरवण्यासाठी आपल्याला ताकदीचा उमेदवार मिळालेला आहे असा दावा करून भिवंडीचा लोकसभेचा मतदारसंघ जो आहे तो आपल्या पारड्यात पाडण्याचा प्रयत्न हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने केला. आता मात्र तिथेच राष्ट्रवादी काँग्रेसचं टेन्शन हे का वाढू शकतं, कारण की तिथून त्या भिवंडी लोकसभा मतदारसंघातून येणारे भिवंडी तले भिवंडी पूर्वचे आमदार rais sheikh यांनी राजीनामा दिलेला आहे. rais sheikh हे भिवंडी पूर्वहून समाजवादी पक्षाचे आमदार आहेत आणि ते खरं तर मुस्लिम समाज यांची मतं आपल्याकडे खेचून आणण्यासाठी अर्थातच महाविकास आघाडी त्यांच्याकडे त्या नजरेने पाहत होती किंवा त्यांचा एक प्रकारे आधार हा आपल्याला मिळेल यावर आशावादी होती. rais sheikh यांनी मात्र राजीनामा दिलेला आहे, त्यामुळे आता भिवंडीमध्ये महाविकास आघाडीचं टेन्शन हे कशा पद्धतीने वाढू शकतं, काय तिथली गणित असणार आहेत हे आपल्याला समजून घ्यायचंच आहे. पण rais sheikh यांनी राजीनामा का दिला किंवा राजीनामा देताना काय म्हटलेलं आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे, समाजवादी पक्षाचा राज्यात विस्तार करण्यासंदर्भात माझी काही भूमिका आहे. गेले वर्षभर मी त्या संदर्भातले मुद्दे हे राज्य नेतृत्वाकडे मांडत आलेलो आहे, त्यावर पक्षाकडून कोणतीही कार्यवाही झालेली नाही. माझी समाजवादी पक्षावरील निष्ठा ही कायम आहे. पक्षाने मला आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली आहे. मी पक्षाचा एक कट्टर कार्यकर्ता आहे आणि सदैव राहीन सुद्धा. मी आमदार नसलो तरी पक्षाची संघटनात्मक ताकद आणि विस्तार वाढवण्याची माझी बांधिलकी ही कायम राहणार आहे. मी उपस्थित केलेल्या मुद्द्यांच्या पार्श्वभूमीवर मी माझ्या आमदारकीचा राजीनामा समाजवादी पक्षाचे महाराष्ट्र अध्यक्ष अबू आसिम आझमी यांच्याकडे दिलेला आहे. मला आशा आहे की राज्यातील पक्ष नेतृत्व माझ्या हिताचा उचित निर्णय घेईल. आता याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे, बेसिकली या राजीनाम्याचं कारण जे वरवर आपल्याला या लेटरमधनं दिसतंय त्याच्यानुसार तिथली स्थानिक राजकारण आहे, तिथली स्थानिक कुरघोड्या आहेत. rais sheikh यांचं असं म्हणणं आहे की स्थानिक पातळीवर काही असे नेते आहेत जे समाजवादी पक्षाला अबू आझमी यांना कमकुवत करण्याचा प्रयत्न करतायत आणि हे मुद्दे आपण वारंवार उपस्थित करून सुद्धा त्याच्याकडे एक प्रकारे कानाडोळा केला जातोय किंवा म्हणावं तितकं लक्ष दिलं जात नाहीये. पण हे मुद्दे पक्षाच्या अंतर्गतले आहेत, हे मुद्दे समाजवादी पक्षासंदर्भातले आहेत, rais sheikh यांच्या राजीनाम्यासंदर्भातले आहेत. मात्र आपल्याला राजीनामा आता त्याच्या पुढे त्याचं काय होईल, तो ऍक्सेप्ट केला जाईल की नाही वगैरे या सगळ्या गोष्टी पुढच्या झाल्या, पण त्यांच्या राजीनाम्याने महाविकास आघाडीचं का टेन्शन वाढू शकतं याचं कारण म्हणजे आपल्याला भिवंडी लोकसभा मतदारसंघातली सद्यस्थिती समजून घ्यायला हवी. भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा मुंबईच्या लगतचाच एक मतदारसंघ आहे. मुंबई ठाणे जिल्ह्याच्या लगतचा आपण हा मतदारसंघ म्हणतो.
तर मुळात भिवंडीचा विचार करायचा झाला तर इकडे भाजपने kapil patil यांना पुन्हा एकदा उमेदवारी ही जाहीर केलेली आहे. kapil patil हे दोन हजार चौदाला सुद्धा निवडून आलेले होते, दोन हजार एकोणीसला सुद्धा ते विजयी झालेले होते. भाजपने त्यांना तिसऱ्यांदा संधी दिलेली आहे आणि महत्वाचं कारण म्हणजे kapil patil हे खरं तर आगरी समाजातून येतात, ती मतं सुद्धा आपल्याकडे एक प्रकारे खेचण्यामध्ये भाजप त्याच्यामुळेच यशस्वी ठरलेली आहे. kapil patil यांना सोबत घेऊन ते सुद्धा कधी काळी राष्ट्रवादीत होते, पण त्यांना भाजपने आपल्या सोबत घेतलं, त्यांना खासदारकी दिली आणि त्याच्यानंतर त्यांना केंद्रातलं राज्यमंत्रीपद सुद्धा दिलेलं होतं. त्यामुळेच kapil patil यांचा दोन हजार चौदा पासूनचा bhiwandi lok sabha मतदारसंघावरचा आपला पगडा हा लक्षात घेता तिकडे या वेळेला तितकाच ताकदीचा उमेदवार देणं हे गरजेचं होतं, किंबहुना त्याच समाजातून उमेदवार देणं गरजेचं होतं आणि म्हणूनच या वेळेला तो मतदारसंघ काँग्रेसकडे न राहता शरद पवार यांनी त्या मतदारसंघावर दावा केला. इतकंच नाही तर सुरेश म्हात्रे ज्यांना बाळ्या मामा म्हणून ओळखलं जातं त्यांना सुद्धा आपल्या सोबत आणलं. सुरेश म्हात्रे हे खरं तर अनेक पक्षांमध्ये राहिलेले आहेत, पण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षामध्ये येण्यापूर्वी ते खरं तर शिवसेनेचे, शिंदेच्या शिवसेनेचे त्याच bhiwandi lok sabha मतदारसंघासाठीचे संपर्क प्रमुख होते. पण मधल्या काळामध्ये त्यांच्याच एका कुटुंबातल्या लग्नामध्ये शरद पवार बाळ्यामामा यांची भेट झाली, त्यांची बंद दाराआड सुद्धा चर्चा झाल्याचं बोललं जातं आणि कालांतराने बाळ्यामामा जे आहेत, सुरेश म्हात्रे जे आहेत ते शरद पवार यांच्या सोबत आले आणि ते सुद्धा आगरी समाजातून येतात. त्यामुळे kapil patil यांना शह देण्यासाठी इथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाने आगरी समाजातूनच एक चेहरा तयार केला किंवा चेहरा समोर आणलेला आहे. त्यामुळे भिवंडीमधली ही फाईट जी आहे ही फार महत्वाची मानली जाते, चुरशीची मानली जाते. आता प्रश्न येतो तो म्हणजे की या मतदारसंघातली इतर विधानसभा निहाय मतदारसंघ येतात त्याचं कसं गणित आहे, त्याच्यावर जर आपण नजर टाकली तर खरं तर भिवंडी हा लोकसभेचा मतदारसंघ पाहिला तर त्याच्यामध्ये सहा हे विधानसभेचे मतदारसंघ येतात. आता त्याच्यामध्ये गंमत अशी आहे की त्याच्यामध्ये खरं तर भिवंडी ग्रामीण हा पट्टा पाहिला तर तिकडनं शांताराम मोरे हे शिवसेनेचे आमदार आहेत तिथले आणि ते सुद्धा शिंदेच्या शिवसेनेसोबत आहेत. दुसरं येतो तो म्हणजे शहापूर, हे दोन्ही खरं तर भिवंडी ग्रामीण आणि शहापूर दोन्हीही अनुसूचित जमातींसाठी, शेड्यूल ट्राईबसाठी राखीव आहेत आणि तिकडनं येतात दौलत दरोडा जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत पण ते अजित पवारांसोबत आहेत. त्यामुळे हे दोन्ही मतदारसंघ की जिकडनं शिवसेना आणि राष्ट्रवादीचे आमदार येत आहेत, आदिवासी समाज आपण म्हणू शकतो, त्यांची मतं जी आहे ती एक प्रकारे युतीकडे येणार ही गोष्ट स्पष्ट दिसते, कारण की तिकडनं आपल्याला या दोन युतीतनं येणाऱ्या विधानसभा निहाय आमदारांची आपल्याला इथे ताकद पाहायला मिळते. दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे भिवंडी पश्चिम, तिकडने येतात महेश चौगुले जे भाजपचे आहेत. भिवंडी पूर्व जिकडने येतात rais sheikh, ते आहेत समाजवादी पक्षाचे. कल्याण पश्चिमचे आमदार आहेत विश्वनाथ भोईर, शिवसेनेचे आमदार आहेत पण ते आहेत एकनाथ शिंदेसोबत आणि मुरबाड किसन काठोरे आहेत जे भाजपचे आमदार आहेत. त्यामुळे हा ओव्हरऑल जर आपण हा पूर्ण तक्ता पाहिला तर याच्यामध्ये केवळ आणि केवळ rais shaikh समाजवादी पक्षाचे जे आमदार आहेत ते एकमेव अशी आशा होती की जी महाविकास आघाडीसोबत तिकडे ताकद आपल्या कामाला येईल अशा पद्धतीने ती एकमेव आशा होती. कारण इतर जर आपण हे सगळे आमदार पाहिले तर दोन्ही शिवसेनेचे जे शिंदेसोबतचे आमदार आहेत, राष्ट्रवादीचे दौलत दरोडा हेही अजित पवारांसोबत आहेत आणि भाजपचे सुद्धा अर्थात दोन आमदार आहेत. त्यामुळे ही सगळी एकगठ्ठा ताकद जी आहे ती महायुतीकडे होती, kapil patil यांच्या पाठीशी होती. आणि rais shaikh ही एकमेव आशा अशी होती की तिथलं स्थानिक ते आमदार असल्यामुळे त्यांचा जिकडे जिकडे प्रभाव असेल त्याचा फायदा हा महाविकास आघाडी आपल्या परीने करण्याचा प्रयत्न करत होती. पण rais shaikh का महत्वाचे आहेत किंवा त्यांचा कसा पद्धतीने फायदा होणार आहे, तर स्वाभाविक आहे की ते मुस्लिम समाजातून येतात. भिवंडी लोकसभेचा मतदारसंघ याच्यामध्ये तीन समाज आपण म्हणू शकतो की जे महत्वाचे ठरतात. एक अर्थातच आदिवासी, जसं आपण पाहिलं की या एकाच लोकसभा मतदारसंघामध्ये दोन विधानसभेचे मतदारसंघ असे आहेत जे आरक्षित आहेत शेड्यूल ट्राईब्ससाठी, त्यामुळे ती तो एक समाज महत्वाचा ठरतो. दुसरा समाज महत्वाचा ठरतो तो म्हणजे आगरी समाज, खूप मोठ्या प्रमाणात तिकडे आगरी समाज आहे. आणि तिसरा महत्वाचा ठरतो ते म्हणजे अर्थातच मुस्लिम समाज. त्यामुळे एकीकडे एस टी मधनं येणारे हे दोन्ही आमदार युतीसोबत आहेत, आगरी समाजातनच दोन्ही उमेदवार उभे राहिलेले आहेत. अशामध्ये मुस्लिम हा जो तिसरा फॅक्टर आहे तो आपल्याकडे जास्तीत जास्त यावा, rais shaikh यांच्या रूपाने ती मतं आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न किंवा तसे प्रयत्न हे खरं तर महाविकास आघाडीचे होते. मात्र आता rais shaikh यांनी राजीनामा दिलेला आहे, अर्थात त्यांचा राजीनामा हा स्वीकारला जातो की नाही ही गोष्ट पुढची झाली, पण सध्या तरी ते आपल्याला कुठल्याही प्रचारामध्ये पाहायला मिळत नाहीयेत. भिवंडीसाठीचं मतदान जे आहे ते वीस मेला होणार आहे, म्हणजे सगळ्यात शेवटच्या टप्प्यामध्ये होणार आहे. पण तरी सुद्धा आपल्याला कल्पना आहे की प्रचारासाठी मात्र आत्ताच आपल्याला लोक ही बाहेर पडलेली पाहायला मिळतात, म्हणजे अर्थात नेते मंडळी. मुंबईमध्ये जर पाहिलं तर मुंबईचं मतदान सुद्धा शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, मात्र अजूनही आपल्याला इकडे अनेक सभा होताना पाहायला मिळतात, भाजपच्या होत असतात, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या सभा होत असतात, अनेक ठिकाणी प्रचारांचे जे बॅनर्स लागलेले असतात वगैरे वगैरे, मीटिंग्स घेतल्या जातात, ते सगळे प्रयत्न सुरू आहेत. मात्र rais shaikh भिवंडीमध्ये आपल्याला कुठल्याही स्वरूपातला प्रचार हा फारसा करताना पाहायला मिळत नाहीयेत आणि याचाच फटका हा महाविकास आघाडीला बसू शकतो, बाळ्या मामा यांना बसू शकतो. ही मुस्लिम मतं जर इकडे आली नाहीत तर त्याचा फटका हा भिवंडीमध्ये आता बसू शकतो, अशी सुद्धा याच्यामध्ये शक्यता ही वर्तवली जाते. त्यामुळे rais shaikh यांचा राजीनामा हा काही केवळ समाजवादी पक्षापुरता मर्यादित नाहीये, तिथे सुद्धा कारणं सांगितली जातात. rais shaikh यांनी स्वाभाविकपणे एक सामूहिकरित्या म्हणजे सार्वजनिकरित्या खरं तर एक कारण सांगितलेलं आहे की अंतर्गत कुरघोडी आहेत, मात्र त्यांचं सुद्धा अबू आसिम आझमी यांच्यासोबत फारसं पटत नाही, याची सुद्धा कुणकुण ही मधल्या काळामध्ये अनेकांना दिसत होतीच, याची याच्याबद्दल शक्यताही वर्तवली जात होती की दोघांमध्ये फारसं जमत नाहीये. मात्र महत्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे टायमिंगचा. ज्या वेळेला rais shaikh यांनी राजीनामा दिलेला आहे ती वेळ फार महत्वाची ठरते, कारण की rais shaikh यांनी ऐन लोकसभा निवडणुकांच्या लोक लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर हा राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे नेमकं rais shaikh यांच्या मनामध्ये काय आहे याला या शंकेला वाव आहे आणि अर्थात याबद्दलची शंका ही महाविकास आघाडीचे नेते सुद्धा कदाचित या पुढच्या काळामध्ये उपस्थित करू शकतात, कारण की ज्या वेळेला ठाकरे सरकार पडलेलं होतं त्याही वेळेला अबू आसिम आझमी असतील किंवा rais shaikh असतील यांच्याकडे सुद्धा तितक्याच डाऊटफुल नजरेने पाहिलं जात होतं की हे नेमके कोणाच्या बाजूने उभे राहणार. आणि म्हणूनच आता सुद्धा rais sheikh यांनी जो राजीनामा दिलेला आहे त्याची जी वेळ आहे ती फार महत्त्वाची ठरते. ते कुठल्याही कॅम्पेन करताना, कुठलाही प्रचार करताना पाहायला मिळत नाहीयेत. ज्याचा एक जो जी एकमेव आशा होती या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीसाठी ती सुद्धा आता मावळताना त्याच्यामुळेच आपल्याला पाहायला मिळते. या पलीकडे जाऊन सुद्धा तुम्हाला या संदर्भातली आणखीन कुठली महत्त्वाची कारणं वाटतात किंवा या घडामोडीकडे आणखीन तुम्ही कुठल्या नजरेने पाहताय किंवा याचा फटका खरोखर महाविकास आघाडीला बसेल का, या संदर्भातली तुमची मतं ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. आणि असेच लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने घडणाऱ्या प्रत्येक महत्त्वाच्या घडामोडींचे लेटेस्ट अपडेट्स आणि सोबतच विश्लेषण पाहण्यासाठी मुंबई तकच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जाता जाता थोडक्यात आठवण, बाळ्या मामा यांच्या संदर्भात आपण बोलत होतो, तर त्यांना उमेदवारी मिळाल्यानंतर माझा सहकारी रोहित गोळे यांनी त्यांच्याशी एक्सक्लुझिव्ह संवाद साधलेला आहे, तो सुद्धा तुम्ही आमच्या मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर पाहू शकता. या सगळ्या संदर्भातल्या घडामोडी वाचण्यासाठी मुंबई तक डॉट इन आमची Website आहे, त्याला सुद्धा नक्की भेट द्या.